नमस्कार गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा काल आम्ही सगळीजण गेलतो फिरायला तुम्हाला तर माहितीच आहे रायरेश्वरला. आणि आ?
कुठं बघू?
इथं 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 बघा.
कुठं बघू? हां हां.
बघा म्हणले तिथं.
बघितलं? तर काल सगळी एकदम सकाळ सकाळ उरकून तयारी एकदम आनंदात.
बरं मला एवढं सांगताय हे ब्लॉग चालू केल्याच्या नंतर बघा तर चला आता फायनली हे किती वेळा शब्द येतात?
ते म्हणावं लागतं ते चालू शब्द शब्द ते रोजच शब्द येतं म्हणावं लागतं ते येते तोंडात.
ह्याचा एक संकोश ब काय स काय म्हणतात रे त्याला?
सेव्ह करू.
हा ते जरा बनवून इथं आपल्या प्ले बटनाच्या शेजारी ठेव की. फोटो बिटो काढून लॅमिनेशन मारून फ्रेम ब्रेम लावून.
नाही.
कलर प्रिंट मारून.
सांगायचं एवढंच आहे मला की काल जाताना सगळ्यांच्या चेहऱ्यावरती किती आनंद होता किती उत्साह होता. आ?
येताना तर सांग की.
आणि येताना सगळ्यांचे चेहरा असं मुरजून गेलेलं होतं ना आजची तर सगळ्यांची रिॲक्शन बघा.
आज सगळ्या
काय इथं एक पेशंट झोपलंय तिथं ती बसलाय कोपऱ्यात तिकडे दाजी झोपले तर. आणि ह्यांना बळच बसवलंय म्हणलं आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे काल कोणी किती एन्जॉय केला ते सांगायचंय म्हणून सगळ्यांना बळच बसवलंय. मी सुद्धा बळच बसले. तर सांगा आपापली रिॲक्शन मी तर काय बोलायलाच नको.
कालची गोष्ट ठीक वाटली. ज्या पद्धतीने आम्ही काय झालं? काय झालं?
तू माझ्या व्हिडिओ बोलायचं म्हणलं
आ?
दुसरं दुसरं दुसरं
की काय या राजकारणातच घुसत या.
राजकारणच घुसतं माझ्या डोक्यात आता काय झालं? ज्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं पण आम्ही भलत्याच ठिकाणी गेलो.
चांगलं झालं बघायला भेटलं.
आम्ही
छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं महादेवाचं दर्शन झालं बघायला भेटलं तिथलं.
महादेवाचं कैलास पर्वतावर न्यावं लागतंय तुला.
नाही इथं झालं तरी बाद झालं सगळीकडे एकच महादेव आहे.
आ? केवढूसा तो डोंगर होता रायरेश्वराचा.
एवढूसा होता वय.
आ?
सगळं समोर आबाळच दिसत होतो बाहेर आल्या इकडं आल्यावरती.
हिला कैलासावर नेल्यावरती काय म्हणजे माहिती का?
स्वर्ग.
बास लय जवळ आले आता इथून इथंच जाते.
स्वर्गात. जाईन पण काय सांगता यायचं नाही कारण माझी हालतच तशी होती.
हा. काल जाताना बरं वाटलं पण येताना माझा गुडघा कट कट.
प्रवास म्हणलं ना की हा.
गुडघा नाही खालचा पाय.
पायऱ्या चढताना कसल्या डेंजर पायऱ्या होत्या.
काय नाही पूर्ण.
तुम्ही गेलेला असला तर नक्की सांगा कमेंट करून लय डेंजर पायऱ्या होत्या बघ.
ताय अय ताय.
हा.
जास्त नाहीये फक्त एक पाच पन्नास मीटर पायऱ्या तशा असतील होय रे. हा?
हा पण त्याच जास्त नव्हत्या.
हम्म जास्त नाही जात. पण नशीब त्या गाडाला तर पायर आहेत बाकीच्या गडांना पाय
बाकीच्या गडांना पायऱ्या नाही तर
पायऱ्या फक्त दगडांच्याच.
नाहीत.
स्लीपर या खूप डेंजर असं ॲडव्हेंचर कशाला गेले?
अशा ठिकाणी आपण नाही जावं ना. ह्या ठिकाणी तू घेऊन गेला चांगलं होतं भारी वाटलं. धोक्याचं काहीच नव्हतं तिथं.
तरी तिथं एक बाजूला केंजळगड होता तो तर लय खतरनाक होता. पण आम्हाला वेळच भेटला नाही बारीक पोरं संग होते ते आम्हाला इकडे रोड गेलो.
आम्हाला लेण्या बघायला पण जायचं होतं पण विषय असा झाला धुकं इतकं पडलं ना सगळं आबाळ आबाळच दिसायचं सगळं पांढरं. असं काहीच दिसत नव्हतं समोरचं झाड पण दिसत नव्हतं. आमची आम्हीच फक्त आम्हाला दिसायचो.
काय मिस्टर इंडिया आहे काय? आमच्या आम्हाला तसं नाही मित्रांनो असं पाच पन्नास मीटर शंभर मीटर अंतरावरचं सगळं दिसायचं पण जरा थोडंसं अंधार दिसायचं. काय पण सांगत आहे.
अंदाज अंदाज
आणि काल आम्हाला ऍक्च्युली कोकणात जायचं होतं पण कालपासून बातम्या बघून ते थोडंसं अलीकडं अंतर ओढलं आमचं.
डळत अंतर घेतलं.
महाबळेश्वरकडे आलं. तिथून परत अजून बिबट्याच्या मीटिंग बघून परत आम्ही परत अलीकडे घेतलं वाई.
महाबळेश्वर परत अलीकडे आलं.
आणि मग परत म्हणलं थोडं अलीकडं परत म्हणलं घरात फक्त डोकून बघू आणि घरात बसू. पण मूड ऑफ होईल सगळ्यांचा म्हणून आम्ही गेलो डायरेक्ट
पिवड्या तुझी रिॲक्शन काय?
रायरेश्वर मंदिरात.
रायरेश्वर गडावर.
पिवड्या तुझं काय?
गडावर.
पिवड्या काय नाही निवांत होती.
पिऊ आणि विषय असा झालाय
सागरने ह्या दोघांना घेऊन एकटा वरती गेला. आम्ही खाली नादी लागलो त्यावेळेस.
पिऊ रेडीमेड आजारीच होती.
हा.
तिला तर दवाखान्यात यायचं आणि पूजेला पण दवाखान्यात यायचं कारण तिचं झाड हे करायची आहे सिमेंट भरायचे कृष्णा कृष्णा तू कसा आहे रा?
पडले.
ओके का?
अल्ट्राटेक आपलं होय.
ओके ना? अल्ट्रा प्रो मॅक्स आहे का?
अल्ट्राटेक आपलं टाटा.
हा?
सिमेंट.
ह्या दोघांची रिॲक्शन
हा.
आशिक आशिक अंबुजा का?
घे कस काय वाटलं?
आणि तुम्हाला सांगतो रात्री मी झोपेत गाडी चालवली या.
हा दाजी म्हणले झोपायला लागला डुकल्या खात खात गाडी चालवत होता.
आणि आणि दाजीला म्हणलं दाजी थोड्या गप्पा मारावं. दाजी म्हणलं "ए, काय झालं काय? अय, थांबव थांब तू झोप. गाडी थांबवून झोप म्हणलं. म्हणलं तसं नाही पण असं होतंय कधीतरी म्हणलं.
ते मी मागणं माझा मुका किती वेळा घेतला एक.
हा. सागर गाडी टू व्हीलरवर होता पुढं त्या दोनदा जाऊन चिटाकलं मी. पण कारण कटाळ होतो.
वैताग आलेला.
वैताग आलेला पावसाचा.
पाऊस होता पावसात भिजलो. दोन अडीच तास तीन तास फुल आम्ही पावसात भिजलो असेल.
येताना लय बेकार झाली बाबा.
येताना नको नको वाटलं.
पलटी किती वेळा मारला आपण?
आ? पलट्या ड्रायव्हरची पलटी दोन चार वेळा तर ड्रायव्हर पलटी झाली.
पलटी हा. परत म्हणशील का गाडीवर जायचं
गाडीवर कुठं नाही जायचं बारामतीत फिरायचं फक्त गाड्यावर.
हा. कारण गाडी ना अशी ही मोठी गाडी ना आपली की त्याच्यासारखीच गाडी पळती इतकी पळती ना आणि आपली गाडी समोर होती आणि ह्या गाडीवर मला असं वाटायचं मी गाडीतच बसली आता गाडी बरोबरच त्याच्यामुळे माझ्या ना काल गाडीवर सुद्धा उलट्या झाल्या.
गाडी लय डेंजर आहे. हिने गाडीवरती सेंचुरी दहा ते बारा वेळा
जाम.
जास्त
अरे
जास्त.
जास्त.
नाव काढलं ना तरी
हा आणि
जातानाच.
कसं तर होत या.
लय जणांनी कमेंट केलं की वॉमिटिंगची गोळी घ्यायची. आता हिच्या काय नळे टाकून नारडे टाकू वॉमिटिंगची गोळी.
पण मला जाय विषय म्हणजे जायचंच नव्हतं.
खातच नव्हती.
जायचंच नव्हतं. त्याच्यामुळे मी गोळीचाही विषयच घेतला नव्हता. मला भावड्याकडे जायचं होतं आणि ह्यांना फिरायला लावायचं होतं. मी भावड्याकडे जाऊन राहणार होती. ती भावड्याकडे नाही गेली त्याच्यामुळे ती नाराज झालाय त्याला राग आलाय. काय सांगायचंय आता? भावड्या तिकडं रुसून बसला या. आले नाही म्हणून.
सगळ्यांचं रुसणं फुगणं कुठं ह्यांची दोन्ही दोन.
एक तर मी ज्या दिवशी यायची त्या दिवशी त्याला सांगितलं नाही की येणार आहे म्हणून कारण फायनल नक्की नव्हतं. पाऊस असा येत होता. रात्रीच्या सात वाजता आम्ही तिथून निघालो. तात्या म्हणला ताई आपल्याला लवकर जायचं त्याच्यामुळे लवकर ये. त्याच्यामुळे सांगायला झालं नाही त्याला फोन नाही केला. पावसात मोबाईल काही काढला नाही आणि मी व्हिडिओ पण घेतला नाही तुम्हाला तर माहिती आहे. डायरेक्ट मी इथं आल्यावरती व्हिडिओ घेतलेला. आणि अचानक आली भावड्या मला खबर पण लागून दिली नाही आणि अजून पण गेली नाही.
ए बातम्या बातम्या पुढे बातम्या इथं कॅमेरामॅन बाथरूम मध्ये.
सांगते मी गेले नाही त्याच्यामुळे ते रागवलेलं आहे कारण सकाळपासून मी झोपली होते माझं डोकं दुखतंय
बाथरूम मध्ये आम्हाला झोपा लागली.
रोजला आहे तुम्ही.
सागरने गोळी झेंडूबाम आणून दिला विचारा त्या दोघांची रिॲक्शन दे. रुचान फुकचान का आता? हा? बघा बोला त्यांना. रुचच आहे काय? हा?
आता काय डोक्यावर घ्यायचं का?
हा? काल पायऱ्या उतरताना म्हणते मला खांद्यावर घ्यान मला उचलून घ्यान पाच पायऱ्या का व्हायना घ्या जसं काय जेजुरीला गेली या. हा?
घेतलं की बाबा आणलं की तिला उतरून.
पायऱ्या बघून ध्यान झालं.
पायऱ्या बघून ध्यान झालं वय.
बरं आता किती मिनिटं झाले रे तात्या?
एक मिनिट अजून.
हा? कशाला लोकांना एवढं बोर करत असतो हा?
बोर आहे कालची रिॲक्शन कोणाची? पूजाचं काय?
कालचे रिॲक्शन आमचे तोंड बघून तुम्हाला कळत असेल लय बेकार झाले रात्री अकरा वाजल्या. मी काल गडावरून खाली उतरलो त्याच्यानंतर मोबाईल सुद्धा काढला नाही.
कुणीच नाही तूच काय?
हा कारण हा, जेवण
हॉटेलमध्ये जेवण केलं पण कुणी सुद्धा व्हिडिओ नाही.
हाटेलाच जेवण केलं.
बुकेच्या तावात गेलो त्या हॉटेलवाला दलिंदर तोंडाचं त्यांनी ऑर्डर दिल्यावरती
दीड
दीड
दीड तासाने जे
तासाने.
तासाने
दीड तास.
दीड तासाने जेवण दिलं.
जेवण दिलं.
कधी
आणि पण वैतागलो होतो
हा.
प्रत्येकाच्या तोंडात एकच आकडा दीड तासाने.
कटळलो होतो त्याच्यामुळे बसलो.
वाटच बघ बघ.
हा दीडच तास झाला.
झालता.
मी कितला गेलो?
नशीब चार वेळा खुर्ची उठून बसलोय मी.
तवर आपण घरी आलो असतो.
हा, घरी. पा साडेसहा वाजता आपण उजेड असताना तिथे गेलो.
हा. हा.
त्याने तात्याने दिलं आठ वाजता जेवण.
हम्म साडेआठ पावणे नऊ वाजले निघायला आपल्याला.
हा.
तरी खुर्ची चार वेळा उचलली आणि खाली ठेवली मी.
न नऊ वाजून दहा मिनिटं निघायला झालं त्या गाडी बसलो. मी टायमिंग बघितला होता. अकरा वाजले इकडे यायला.
हा का? हा लवकर आलो असतो आपण पण ती ती टाइम लावला आणि त्याच्यामुळं. पण सगळे वैतागली होती कटळी होती गाराटली होती त्याच्यामुळे थांबलो आपण पण.
आणि
नाहीतर आपण तरी काय थांबतो या.
आता तुम्ही म्हणचाल कशाला मग जख मारा गेलता का? कंड बारे त्याला उड्या मारे असं झालं आमचं. चला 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 जेवण हा.
आणि होय ताई तू तू यावा माझी लई इच्छा या.
हा, लई इच्छा आहे.
मी तुला गाडीवर नेतो आता म्हणशील का?
इच्छा.
पुढल्या बारचीला जाणार आहे ती ह्याच्यावर गाडीवर.
कशा? मी गाडी नसतो बुवा. गाडीत पण झोपा लागतं का?
हरिहरेश्वरला जाणार आहे ती गाडी आता.
नको बाबा.
अयो हर हर सॉरी घाट डेंजर.
हळद चला. हे चल जेवायला.
चला रिॲक्शन.
जेवायलाच नको वाटतंय मला. सकाळी ना मेथीची भाजी आणि कोरभर भाकरी खाल्ली पूजाने बनवून
फिरायला जायचं.
चल.
दिलेली.
हे चल रे सागर दादा चल.
हा? सागरचं काय?
चल.
हा?
मोबाईल कुठे? मा माझा मोबाईल तात्या मोबाईल दे.
काय तुम्ही तर काय बोललाच नाही तर.
ठीक आहे त्याच्याकडे.
ताई पण झोपली मामी बाची झोपले इकडं. तिकडं पप्पा झोपले तर पप्पा तर काय चल
हे पूजा जेवायला.
काय नाही.
की पप्पांकडे बघ की.
काय नाही शेवटी रुसवा निघला.
रुसवा निघला. तो ती आई म्हणती या.
काय?
हा?
तुम्ही आता तिघं बी आहे
झोपली होती झेंडूबाम लावून. पप्पा आलं मला उठवलं उठ म्हणलं भावड्याकडे गेलं पप्पा. तिकडून आलं मला उठवलं आणि स्वतः झोपी गेलं. म्हणलं आता झोपल्या झोपल्या ते पण वैतागल्यात कटळ्यात त्याच्यामुळं. चला असं द्या सगळ्यांनी सांगितलं थोडं थोडं कशी रिॲक्शन होती कोणाची काय. आता जेवण करून घेतो आणि भावड्याकडे जातो. भावड्या परत अजून जास्त रागवायचा. चला बाय.